जतन केली, अग रत्नासारखी जतन केली. आणि ती लेक लग्न होऊन जाऊन तिच्या सासरी जाते, तर आईबाप रडत रडत त्या लेकीला काय म्हणतात? अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. अग रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. आणि आई बाप रडत रडत त्या लेकीला म्हणतात, वाट लावतात आणि म्हणतात, अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. क्या बात है. आणि तसं माझ्या सर्व म्युझिशियन टीमसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि ज्यांनी हा एवढा सुंदर साऊंड लावलाय, ज्यांनी हा इव्हेंट लावलेला आहे, ज्यांची स्क्रीन आहे, ज्यांचा कॅमेरा आहे, सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण एकट्याने काही कार्यक्रम होत नाही, या सर्व टीममुळेच हा कार्यक्रम शक्य होतो. आणि विशेष ज्यांचा आभार म्हणजे क्रांतीसूर्य मित्र मंडळ यांच्यासाठी मनापासून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण ही गर्दी बघून मला असं जाणवतंय की ही गर्दी जास्त तर टांगटिंगलाच असती अशी, पण नुसतं भक्तिगीतांना पण एवढ्या महिला वर्गांचं जी गर्दी आहे हे राहताकरांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून तुमचं कौतुक आहे, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं खूप खूप आभार. बघा, त्या आईचं आणि लेकीचं नातं कसं असतं, मायलेकी भांडत असतात पण लगेच गोड होतात, असं गोड मायलेकीचं नातं असतं. पण ती आई त्या लेकीच्या पदराला धरून रडते आणि आई त्या लेकीला काय म्हणते? ती माझी आई रडती पदराला धरून, ती माझी आई रडती पदराला धरून. आणि रडत रडत आई त्या लेकीला म्हणती, अग माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून. माझी आई रडती पदराला धरून, माझी आई रडती पदराला धरून. आणि रडत रडत त्या लेकीला जिवारी धरती आणि त्या लेकीला म्हणती, आग माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून. ला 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 ला. बघा, आता खरंच सगळ्यांच्या डोळ्यात पाणी, कारण लेक जी असते ना बापाचं काळीज असती आणि ती लेक किती जरी मोठी झाली तरी त्या बापासाठी त्याची चिमणीच असती. बाप सगळं लग्न कार्य पार पाडतो पण लेकीला डोळ्यात थेंब दाखवत नाही. बाप गपचूप रडत असतो. तो बाप कुठे रडतो? तो माझा बाप रडतो मंडपा धरून, तो माझा बाप रडतो मंडपा धरून. आणि रडत रडत त्या काळजाच्या तुकड्याला म्हणतो की माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून. बाप रडत रडत त्या लेकीला म्हणतो की बाई स्वतःची काळजी घे. आणि असं हुंदका देत त्या जावयाला पण बाप काय म्हणतो, काय म्हणतो? जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा. बाप लेकीला तर बोलतो पण जावयाला मी सांगतो की मी ह्या माझ्या लेकीला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय आणि त्या लेकराला फुलपाखरासारखं जपा हे जावयाला सांगतो. आणि बाप रडत रडत त्या लेकीला म्हणतो, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून. आणि तसं भावाचा आणि बहिणीचा जराही पटत नाही बघा. भाऊ बहीण 12 महिने भांडत असतात, मग तो भाऊ पण त्या बहिणीच्या गळ्यात पडून रडतो आणि भाऊ त्या बहिणीला काय म्हणतो, तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि रडत रडत त्या बहिणीला म्हणतो, अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून. माझा दादा रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि रडत रडत त्या बहिणीला म्हणतो की तायडे मी काय आता तुला भांडायला नाही, असं म्हणून त्या बहिणीला वाट लावतो. आणि भाऊ त्या बहिणीला म्हणतो, अग माझी लाडाची तायडी मला चालली सोडून, लाडाची तायडी चालली सोडून. मी आधीच म्हणलं लेकीचा जन्म काही सोपा नाही, कारण त्या लेकीला एक दिवस तिचं खरं घर सोडून जावंच लागतं. अहो ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली. आणि शेवटी आईबाप रडत त्या लेकीकडे बघतात आणि म्हणतात, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.